प- पहिली गोष्ट तर खूप सारी काही माहिती मिळ- मिळाली, कारण पहिले तर आम्ही कॉमर्सचे स्टुडंट आहात आणि आम्हाला एल एल बीच्या बाऱ्यात काही माहिती नाही आहे. आणि मोस्टली जो अ, जे पण म्हणजे ॲज अ प्रोटेक्शनसाठी काय यूज करायला पाहिजे, कोणकोणते कायदे यूज करायला पाहिजे, ते काहीही माहिती नाही. तर आम्हाला माहिती पडली की काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे. आणि जसं आता लिव्हिंग जसं बोलतात की आजकालचे जे अ, म्हणजे आमची जनरेशन आहे ते लिव्हिंगमध्ये बिलीव्ह करतात की आफ्टर मीन्स बिफोर मॅरेज की तुम्ही लिव्ह करा करू शकता, बट is a wrong. याच्यासाठी काहीही कायदे नाही आहे, मला तेही कळालं. हां, आणि जसं फेक मॅ मॅसेजेस पण आपण व्हायरल केलं तर त्याचा किती दीर्घ परिणाम होऊ शकतो आपल्या सोशल लाईफमध्ये किंवा आणि येणाऱ्या नेक्स्ट जनरेशनमध्ये पण किती फेक मेसेजेस पण जाऊ शकतात. त्यांनी कसं की फ्रॉड पण होऊ शकतो, मे बी लोकांना गलत इन्फॉर्मेशन पण प्रोव्हाइड करू शकते. जो पर्सन जो जो पर्सन तसं नाही आहे, बट त्या पर्सनच्या बाऱ्यात उगीचच वाईट बोललं जातं ते पण. आणि प्लस रेप केस आणि जे बलात्कार वे- व्यतिरिक्त आहे जे गर्ल्समध्ये होतात, बट खरंच ते होतात का, कसे होतात, काऊन होतात आणि जो करणारा जो पर्सन आहे त्याला त्याला काय शिक्षा होते तेही कळालं. आणि असं बऱ्याच काही गोष्टी कळाल्या.
उत्तम असं मार्गदर्शन भेटलं आम्हाला. अ, सगळे पत्रकार सगळे आले, त्यांच्या त्यांच्या मार्गदर्शन आम्ही म्हणजे भरपूर आम्हाला काय शिकायला भेटलं. युवा पिढीला हे लिव्हिंग रिलेशनशिप, नवीन कायद्याबद्दल काय माहिती नसते तेव्हा ते हे सगळं न फॉलो करता पुढे जाते. तर ह्याबद्दल मी त्यांना सांगण्यात इच्छ इच्छुक राहील. कायदेशीर म्हणजे आता सा सांगता येईल की लिव्हिंग रिलेशनशिप आणि हे कायदा बा म्हणजे वुमेनसाठी वुमेनसाठी भ भरपूर हे भेटतं. वुमेनसाठी म्हणजे आपलं भरपूर काय करता येतं. वुमेन्सला हे जन्म अगोदरपासून त्यांना कायदा हे उपलब्ध आहे, याचा त्यांनी पुरेपूर फायदा करावा. हे कार्यक्रम हा अ, उत्तम असा होता, म्हणजे सगळं भरपूर काय शिकण्यासारखं आहे व आम्हाला सगळं काय शिकायला भेटलं याच्यामधून.
सर्वात महत्त्वाचं असं आहे की पत्रकारिता करत असताना आपण लोकांपर्यंत जे काही पोहोचवतोय ती आपण स्वतः चेक केलं पाहिजे की आपण लोकांपर्यंत काय पोहोचवतोय. कारण की आलेला मेसेज हा फॉरवर्ड करणं हे सर्वसामान्य नागरिक म्हणून आपण एक वेळ समजू शकतो, पण पत्रकारांनी अशा प्रकारे जर एखादा मेसेज आला आणि तो व्हेरीफाय न करता जर तो पुढे पाठवला तर त्याच्या संदर्भात मोठ्या प्रमाणात गैरसमज निर्माण होऊ शकतात. कारण की पत्रकारांनी पाठवलेली गोष्ट याच्यावरती लोकांचा मोठ्या प्रमाणात विश्वास असतो आणि त्यामुळे त्याने ह्या गोष्टी रिअलिटी चेक केली पाहिजे की आपल्याकडे आलेले मेसेज नक्की काय आहे तो तपासला पाहिजे. जसं तुम्ही गेल्यात फॅक्ट चेक म्हणून एक आहे वेबसाईट आहे, त्या फॅक्ट चेक वेबसाईटवरून ते तपासला पाहिजे. कोरोना काळामध्ये खूप सारे मेसेज होते की आलेले लोक फॉरवर्ड करत होते आणि त्याच्यामध्ये लोकांमध्ये दहशत निर्माण होत होती, घबराट होत होती. या गोष्टी थांबल्या पाहिजेत. याकरिता आमच्या प्रेस क्लब बदलापूरने रिअलिटी आणि फॅक्ट चेक हा कार्यक्रम राबवलेला.